तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ठाणे जिल्ह्यासाठीची जी अपडेट आहे, नवीन अपडेट आहे, एकवीस नऊ दोन हजार दोनला यांनी हे पत्र काढलेलं आहे या ठिकाणी. आणि ठाणे आणि पालघर या जिल्ह्यासाठी जे शारीरिक पात्रता चाचणी होणार होती, फिजिकल होणार होतं, हे तेवीस तारखेपासून सुरू होणार होतं आणि साकेत ठाणे या मैदानावर ते फिजिकल चाचणी या ठिकाणी होणार होती, परंतु काही कारणास्तव त्यांना ग्राउंड उपलब्ध झालेलं नाही आहे. त्या कारणामुळे त्यांनी ती भरती प्रक्रिया मला वाटतं थांबवलेली आहे किंवा पोस्टपोन केलेली आहे. बघू आपण डिटेल यामध्ये काय दिलेलं आहे. तर तर यामध्ये बघा, होमगार्ड सदस्य नोंदणी कार्यक्रम वेळापत्रक बाबतची प्रेस नोट आहे ही. वेळापत्रक यांनी बदललेलं असेल, संदर्भ ओके, काही हरकत नाही. तर यामध्ये बघा त्यांनी काय सांगितलेलं आहे, तर उपरोक्त संदर्भ विषय होमगार्ड सदस्य नोंदणी कार्यक्रम वेळापत्रक बाबतीत ओके, दिनांक तेवीस नऊ ओके. तर या ठिकाणी बघा काय सांगितलेलं आहे त्यांनी, तर तेवीस नऊ दोन हजार चोवीस ते सव्वीस नऊ दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये पोलीस आयुक्त पोलीस कवायत मैदान साकेत साकेत ठाणे या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. काय आयोजित करण्यात आला होता, तर फिजिकल चाचणीचा जो कार्यक्रम आहे तो या दरम्यान यांनी आयोजित केला होता. पुढे काय सांगितलेलं आहे त्यांनी, परंतु परंतु मैदान उपलब्ध न झाल्याने नवीन होमगार्ड नोंदणी प्रक्रिया मैदान उपलब्ध होईपर्यंत पुढे आयोजित करण्यात येत आहे. तसेच मैदान उपलब्ध होताच नवीन होमगार्ड सदस्य नोंदणी कालावधी व ठिकाण नंतर कळवण्यात येईल. ओके. सदरबाबतची प्रेस नोट आपलेपर्यंत ठाणे जिल्ह्यातील स्थानिक वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध होण्यास विनंती. ओके, काही हरकत नाही. तर हे अपडेट अशी आहे की यांना ग्राउंड उपलब्ध झालेलं नाही आहे, त्या कारणामुळे नवीन ग्राउंड जोपर्यंत उपलब्ध होत नाही तोपर्यंत मैदानी चाचणी होणार नाही. आणि ग्राउंड जर उपलब्ध झालं यांच्याजवळ तर ते आपल्या या साईटवर आपल्याला कळवतील. ओके, असं यांचं या माहितीपत्रकामध्ये सांगणं आहे. आणि जेव्हा नवीन ग्राउंड वगैरे येईल तेव्हा आपल्या चॅनलवर सुद्धा तुम्हाला इथं अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. यानंतर काय आहे, सदर बाबतची सूचना, हां बरोबर आहे, या साईटवरही आपल्याला आपण या ठिकाणी चेक करू शकतो. ओके, मी कसं चेक करायचं हे सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे तुमच्या स्वतःच्या मोबाईलवर, परंतु नाही तुम्हाला चेक करता आलं किंवा नसेल चेक केलं तर आपण सुद्धा अपडेट देण्याचा प्रयत्न करू लवकरात लवकर. ओके, या संकेतस्थळावर वेळोवेळी देण्यात येईल. ओके, हे चेक करत राहायचं आहे आपल्याला, मी सुद्धा चेक करतो, तुम्ही सुद्धा चेक करत राहा. आणि त्यामुळे उमेदवारांनी संकेतस्थळावरील सूचनाकरिता अद्ययावत राहावे, म्हणजे तुम्ही अपडेट या ठिकाणी राहिलं पाहिजे. हे सर्व जे काही बातम्या येतात हे बातम्या तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचल्या पाहिजे, असा हा विषय आहे. तर होमगार्ड नोंदणीचा हा ठाणे आणि पालघर यामध्ये पालघरचा यांनी ओके, ठाणे आणि पालघर सोबतच आहे ते.
बरं बरं ओके, काही हरकत नाही. उपरोक्त संदर्भ होमगार्ड्स नोंदणी कार्यक्रम वेळापत्रक कार्यक्रम ते तेवीस नऊ दोन हजार चोवीस ते सव्वीस नऊ दोन हजार चोवीस या दरम्यान दोन्ही जे ठाणे आहे आणि पालघर आहे याच्यासाठी हा संयुक्त कार्यक्रम होता, त्या कारणामुळे पालघरसुद्धा यामध्ये आहे. ओके, काही हरकत नाही. नवीन अपडेट येईपर्यंत आपण वाट बघू, नवीन अपडेट नेमकी काय येते तर. ओके, ठीक आहे, thank you, best of luck. तुम तुम.